Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
आपलं श्री रामचंद्र प्रभूजीचा राम मंदिर लोकार्पण होत आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि मुख्य म्हणलं तर एवढा दिवस का गेले म्हणलं तर आपल्या हिंदुत्वाचं एकता नव्हतं. जे मुख्य एकता पाहिजे, आता सर्व हिंदू बांधव, तमाम हिंदू बांधव हे सगळं समजून आता एकत्रित आलेलं आहे. पण आता पुन्हा काही आपल्यासाठी काही अडचण होणार नाही. जिथं एकता आहे तिथं अडचण अजिबात येत नाही. जिथं एकता कमी आहे तिथं अडचण फार येतील. त्यानिमित्ताने आपलं आता राजाभाऊ सिंगजीने आपल्या सर्वांना प्रबोधन करणार आहे आणि त्यांच्यासारखा प्रत्येक युवा नेता पुढे यायला पाहिजे, आपल्या सर्वांना योग्य मार्गदर्शन द्यायला पाहिजे. म्हणजे आपण सर्व युवा लोक, मला काय, मी घरात बसलं तर चालेल, माझ्या घर माझ्या एवढा बघत बसलं तर चालणार नाही. आपण आपल्या घरासाठी तर आहेच आहेत, पण आपला देश टिकवलं तर आपलं घर आहे, आपलं गाव आहे. म्हणजे आपण देशासाठी, आपल्या धर्मासाठी पुढे यायला पाहिजे. जेव्हा गरज पडेल तेव्हा धर्माच्या रक्षणासाठी आपण पुढे यायला पाहिजे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भूतले अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं, जसं श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलेलं आहे तसं त्यांच्या आशीर्वादाने आपला राजासिंग ठाकूर जैसा, गब्बर सिंग जैसा युवा नेता पुढे येऊन हा धर्माच्या मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावागावी आपला नेता आपण पुढे यायला पाहिजे. आपल्या नेत्यांना आपण सर्व साथ द्यायला पाहिजे, तेव्हाच आपला धर्माचं रक्षण होईल. धर्म असलं तर आपण आहोत, एवढं आपण समजून आपण या कार्यक्रम फार शांतता रीतीने पार पडावा एवढा.